जवळपास दहा ते बारा तास आपण याला हँग करून ठेवू, जेणेकरून जो चक्का आहे तो परफेक्ट त्याच्यातलं मॉइश्चर निघून जाईल. हे सगळं नीट एकजीव झालं पाहिजे. हे आपण दीड किलो शुगर काढून ठेवली आहे, तर ती शुगर त्यात ॲड करू. तर हा आपला shirkhand तयार आहे. तुम्ही यात वेगवेगळे फ्लेवर्स पण ॲड करू शकता.
आम्ही या ठिकाणी देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये देशी गायच्या दुधापासून shirkhand बनवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि फॅट फ्री फॅट फ्री म्हणजे अगदी झिरो पॉईंट फाय पर्सेंटपर्यंत फॅट मेंटेन करून फॅट फ्री shirkhand तयार करण्याचा प्रयत्न आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तर त्यासंबंधी आपण पूर्ण प्रोसिजर या ठिकाणी पाहूया.
आता आपण shirkhand बनवण्याची प्रोसेस बघू. तर मी तुम्हाला शॉर्टली सांगते की आपण shirkhand कसं कसं बनवतो. तर सगळ्यात आधी आपण जे आपलं दही आहे देशी गाईच्या दुधाचं बनवलेलं, तर त्या दह्या पस दह्यासाठी आधी आपण श्रीखंडसाठी सगळ्यांना माहिती आहे आपण चक्का लावतो. तर चक्कासाठी आपण ते मलमलचं कापड यूज करतो. तुम्ही बघू शकता हे मलमलचं कापड आहे. हे कोरडं न वापरता आपण ते धुवून ओलं ते वालं यूज करायचं. तर यात आधी आपण चक्का हँग करून ठेवणार. एक सहा ते किंवा बारा तासापर्यंत आपण चक्का हँग, जितका जास्त चक्का आपण हाईटला हँग करतो तितकं त्याचं जे पाणी आहे, जे आपण वे म्हणतो, तर ते जास्त निघतं आणि जो परफेक्ट चक्का जो आपल्याला पाहिजे असेल श्रीखंडसाठी तर तो बनतो. तर त्याच्यामध्ये आपण एक जितका आपला चक्का निघेल त्याच्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आपण साखर ॲड करतो त्याच्यामध्ये आणि मग ब्लेंडरच्या साहाय्याने आपण ते ब्लेंड करून मग आपलं, आणि तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही वेगवेगळे फ्लेवर्स पण त्यात ॲड करू शकता. त्यात जसं आम्रखंड, केसर, बदाम, इलायची वगैरे, तर ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. तर आधी आपण प्रोसेस बघू. तर हे आपण वेट करून घेणार आहे. तीन किलो दही आपण यूज करू यासाठी. तर आपण इथं तीन किलो दही घेतलंय. आता आपण याचा चक्का लावणार आहे. तर यासाठी आपण दोरीच्या सहाय्याने हे बांधून घेणार. तुम्हाला हे जितकं घट्ट बांधता येईल तितकं घट्ट बांधायचं. हे आपण दही बांधले चक्क्यासाठी, तर हे जास्तीत जास्त उंचीला बांधलं गेलं पाहिजे, जेणेकरून दह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते यातनं लवकर निघून गेलं पाहिजे. आणि हा जो चक्का आहे हा आपण जास्त जास्तीत जास्त उंचीवर बांधला गेला पाहिजे, जेणेकरून दह्यातलं मॉइश्चर कमी होईल आणि जो चक्का आहे परफेक्ट चक्का आपल्या श्रीखंडसाठी तयार होईल.
हे आपण काल तीन किलो दह्याचा चक्का लावला होता. तर हा चक्का लावण्यासाठी एक काळजी घ्यायची की हा चक्का जितका जास्त उंचीवर असेल तितकं त्याचं मॉइश्चर कंटेंट जे आहे ते त्याचं कमी होऊन जाईल आणि जास्त मॉइश्चर नाही पाहिजे shirkhand बनवण्यासाठी. तर हा तीन किलो दह्यापासून जवळपास आपल्याला दीड ते दोन किलोचा हा चक्का असेल. आणि हे जे आहे ते ज्याचं जे पाणी आहे उरलेलं त्याला आम्ही वे म्हणतो. तर हे जे वे इथे साठलेलं हे नंतर आपण ॲज अ वे ड्रिंक म्हणून आहे ते पण यूज करू शकतो पिण्यासाठी. तर आपण जे काल तीन लिटर दही लावलं होतं चक्क्यासाठी तर त्याच्यापासून जवळपास बघू शकता दीड किलो चक्का बनलेला आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतकं त्याचं मॉइश्चर पाहिजे. आणि त्यात आपण मग आता शुगर ॲड करणार. जर जवळपास एक किलो चक चक्का असेल तुमचा तर त्याच्यासाठी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आपल्याला शुगर जी पावडर शुगर आहे ती ॲड करायची आहे. आपण जी नॉर्मल जी आपली शुगर आहे ती ॲड न करता, कारण जेणेकरून ती चांगली ब्लेंड नाही होणार याच्यासोबत, त्यामुळे आपल्याला पावडर शुगर्स यूज करायची आहे. तर आपण ब्लेंडरच्या मदतीने ही आहे तर जवळपास दीड किलो चक्का आहे तर त्याच्यासाठी हे आपण दीड किलो शुगर काढून ठेवली आहे, तर ती शुगर त्यात ॲड करू आणि त्याला ब्लेंड करू, जेणेकरून ते एकत्र होईल सगळं मिक्सचर. हे सगळं नीट एकजीव झालं पाहिजे. हे जे आहे गुठळ्या त्या न राहता पूर्णपणे एकत्रित झालं पाहिजे ते. तर हा आपला shirkhand तयार आहे. तुम्ही यात वेगवेगळे फ्लेवर्स पण ॲड करू शकता.